लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच एकोणतीस जानेवारीच्या भागात आपण पाहणार आहोत की ते आता नंदिनी चित्राशी बोलत असते. चित्रा म्हणत असते की ताई तुम्ही येणार ना, जीवादादांना घेऊन येणार ना? तेव्हा नंदिनी म्हणते हो हो आम्ही येणार आहोत. तिथे कसं चाललंय? तेव्हा ती म्हणते इथं सर्व काही आवराआवर झाली आहे, फक्त तुम्ही दोघे या. तेव्हा मात्र हे सर्व बोलणं इकडं शारदाने ऐकलेलं असतं.
इथे शारदा
शारदा म्हणत असते हो ठीक आहे, कोणत्या का कारणानं होईना माझ्या जावायला तू घेऊन जाणार आहेस म्हणजे सोबत. तेव्हा नंदिनी म्हणते आई तू शांत बस बरं, काही नाही आहे असं, फक्त लग्नाचं निमित्त आहे, चित्राचा आग्रह होता म्हणून मी त्यांना घेऊन जात आहे. आता शारदा म्हणते हा ठीक आहे गं, ते का कारण असना पण छान झालं. आता इकडे शारदा म्हणत असते की ह्या साड्या बघ ना ट्राय करून, ही साडी नेते का तू? तेव्हा लगेच नंदिनी ते म्हणते अगं असे कलर नाहीत आवडत गं जीवांना. तेव्हा मात्र शारदा लगेच म्हणते ओ जीवांच्या आवडीनिवडी देखील तू लक्षात ठेवतेस म्हणजे. आता नंदिनी म्हणते मुद्दाम करते ना हे सर्व काही तू, जाऊ दे बरं ठीक आहे, माझ्यासाठी एक छान असा कडक चहा करून आण बरं. तेव्हा लगेच शारदा म्हणते हा आत्ता आणते मी तुझ्यासाठी छान असा शारदा स्पेशल चहा घेऊन येते बघ. असं म्हणून शारदा इथून निघून गेलेली असते. आता तिथून मागे वळूनच पाहते आणि नंदिनीकडे पाहूनच मनातली मनातच म्हणत असते जाऊ दे, एक ना एक दिवस तू नक्की जीवांना स्वीकारशील, त्यांच्या सर्व गोष्टी विसरून जाशील, मला खात्री आहे, असं ते इथे म्हणत असते.
शारदा
शारदा म्हणते की तुम्ही नक्कीच एक ना एक दिवस एकत्र येणार बघ. आता इथे शारदा निघून गेलेली असते. मात्र नंदिनी इथे म्हणत असते की मी खरं जीवांना माफ केलं आहे का, असा विचार ती करत असते. आता दुसऱ्या बाजूला इकडे जीवा आपला मानशी जीवा म्हणत असतो का आई अगं तुला काय सांगू, नंदिनी मला माफ करणारच आहे असं वाटत आहे बघ आता, कारण की ती मला आता लग्नाला घेऊन जात आहे चित्रांच्या.
बोलत असतो.
तेव्हा माननी हे सर्व ऐकून भरत तिला तर फार आनंद झालेला असतो. अगं म्हणून तर आलोय मी, अगं असे तर मी कपडे भरपूर घेऊन गेलो, मात्र लग्नासाठी अशी शेरवानी वगैरे नाही घेऊन गेलो ना, म्हणून आलो. आणि त्या निमित्ताने म्हटलं तुला भेटणं होईन, पारदादाला, काव्याला आणि बाबांना सर्वांनाच भेटणं होईन. आणि ही पिऊ कुठे आहे? आता मानाने म्हणते अरे पिऊ ना एक नंबरची आगाऊ झाली बघ, अजिबात अभ्यास करत नाही.
प्ली
आता एक्झाम झाली ना त्या एक्झाममध्ये तर ती कॉपी करून पास झाली बघ. आता मी नितीन भाऊजींना सरळ सरळ सांगणार आहे बघ, श्रेयासारखं पिऊला देखील हॉस्टेलला टाका, म्हणजे बरोबर पिऊ आता शहाणी होईल बघ. आता इतक्यातच इथं आशा आलेली असते. आशा म्हणते जीवा भैया तुम्ही कधी आले? जीवा म्हणतो मी आत्ताच आलो आहे, पण तुम्ही असे वाळक्या बोंबलासारखे का झाला आहात? तेव्हा माननी म्हणते हां अगदी बरोबर आहे बघ, तसाच झालाय तो. तेव्हा जीवा इथे म्हणतो की फक्त दोन दिवस थांब बघ आई, माझ्या सुरमईलाच घेऊन येतो, मग आईच्या हातचं खाणार आणि जाडजूड होणार. हां त्याच्यावर आठवलं बघ, नंदिनीने हे गोडाचं पाठवले, म्हणली घरी चालला तर हे गोडधोड घेऊन जा, मग आलो मी घेऊन.
आता जीवा इथे आशाला म्हणतो, आशा चल बरं मला शेरवानी शो शोधायला मदत करशील का, चल बरं, असं म्हणून तो आता शेरवानी शोधण्यासाठी वर गेलेला असतो. आता माननी ते गोड जे पाठवलेलं असतं नंदिनी ते देवापुढे ठेवते आणि म्हणते की माझ्या मुलांना नेहमी सुखी ठेव, त्यांचं सर्व काही चांगलं होऊ दे. तितक्यातच मागणं आलेले असतात काव्य आणि पार्थ. इथे पार्थ म्हणतो, हो हो आई सर्व काही छान झालंय बघ. मानन म्हणते, म्हणजे काय रे? तेव्हा पार्थ म्हणतो, अगं ते प्रोजेक्ट वगैरे करत होतो ना आम्ही, ज्याच्यावर काम करत होतो तेच आम्हालाच मिळालंय, फक्त हे सर्व काही झालं ते काव्यामुळे झालं. काव्याने त्याच्यात एक गोष्ट अशी सांगितली त्यामुळे त्या सर्वच गोष्टी त्यांना आवडल्या आणि हे प्रोजेक्ट आपल्याला मिळवलं. आम्ही इतक्या दिवस झालं त्यावर काम करत होतो, मात्र आम्हाला त्यात काहीतरी मिशिंग वाटत होतं, मात्र काव्याने त्यात एक छान अशी आयडिया दिली आणि ते प्रोजेक्ट छान असं सक्सेस झालं आणि सर्वांना देखील ते आवडलं. हे सर्व काही ऐकलेलं असतं ते म्हणजे वसूने. असा वसू ऐकल्याबरोबर खरं तिला इथे खूप राग आलेला असतो, कारण की तिच्या मुलीची मेहनत खरं ती आता काव्याला क्रेडिट दिल्यामुळं तिला खरं राग येणार साहजिक आहे. ती इथे म्हणत असते की माझ्या मुलाने एवढी मेहनत केली, रात्र ना दिवस तिने या प्रोजेक्टवर काम केलं आणि तू सर्व काही म्हणतोस की काव्याने केलं आहे, हे कसं काय पार्थ? असं म्हटल्यावर पार्थ इथे म्हणतो की वसू आत्या असं काही नाही आहे, तू गैरसमज करून घेऊ नको बघ, मला माहिती आहे रम्याने त्याच्यावर मेहनत केली आहे, आयडिया तिची आहे, मात्र त्याच्यात काहीतरी मिसिंग होतं, ते भरून काढलं म्हणजे काव्याने. अगं काव्याने त्याला आमच्या प्रोजेक्टचं खरं नाव तर सिक्सर होतं, पण काव्याने त्याला इंद्रधनुष्य असं नाव दिलं आणि छान असं ते प्रोजेक्ट सक्सेस झालं. मेन म्हणजे हे सर्वांना आवडलं ते महत्त्वाचं आहे. इकडे वसूला मात्र फार राग आलेला असतो. माननी म्हणते की वसुताई असा गैरसमज करून घेऊ नका, पार्थचं तसं म्हणणं नव्हतं, तो फक्त म्हणतोय की आम्ही मेहनत केली होती पण काव्याने मात्र त्यात एक आयडिया दिली त्यामुळे ते सक्सेस झालं, त्यामुळेच हे सर्व काही म्हणत आहे. तेव्हा मात्र माननी म्हणते की हा ठीक आहे जाऊ दे, हा विषय सोड, पार्थ तुला कुणीतरी भेटायला आले आहे. असं म्हटल्याबरोबर पार्थ म्हणतो कोण आला आहे? तेव्हा वर्ण आलेला असतो तो म्हणजे जीवा. आता सुरुवातीला जीवाला खरं पाहून तो फार खुश झालेला असतो. आता इथे जीवा म्हणत असतो की बडे भैया असं म्हटल्यावर खरं तो खुशच असतो. आता हे खरं तर मिठी मारण्यासाठी किंवा भेटण्यासाठी समोर येतच असतात. तितक्यातच आता पार्थला इकडे काव्याचे शब्द आठवतात. काव्या इथे म्हणत असते की आ जीवा आलाय असं म्हटल्याबरोबर खरं तर त्याला त्या सोळा डिसेंबरचे सर्व काही फोटे फोटो त्याच्या डोळ्यासमोर इथे येतात. त्यामुळे तो खरं तर मागं सरतो. मागं सरून खरं त्याला त्या सर्व गोष्टी आठवतात आणि या गोष्टीचा त्याला इथे त्रास देखील होत असतो. जीवा मात्र त्याच्याकडे धावतच आलेला असतो. जीवा धावतच येऊन त्याला मिठी मारायला लागला असतो, पण मात्र पार्थ त्याला अजिबात मिठी मारत नाही, फक्त साईडनी भेटतो. हे असं भेटणं खरं जीवाला आवडत नाही, कारण की दो दोघं भाऊ कधीही भेटले तरी एकदम गळा भेट करून भेटायचे, त्यामुळे जीवाला इथे वाईट वाटलं होतं. जीवा इथे म्हणतो की असं भेटणार आहेस का मला तू, प्रॉपर गले मिलो, किती दिवसातनं मी भेटलोय तुला. तेव्हा पार्थ म्हणतो मला एका क्लायंटला फोन करायचा आहे, मला काम आहे.
हे ऐकल्यावर जीवा म्हणतो, हे काय यार, मी आधीच तर किती दिवसातनं घरी आलोय आणि तू लगेच जातो का, काम म्हणून सांगतो का? तेव्हा लगेच वसू इथे म्हणते, म्हणजे तुझी काय अपेक्षा आहे आणि मुळात तू आलाच कशाला इथे? असं म्हटल्यावर खरं माननीला इथे राग येतो. वसुताई तुम्ही असं काय बोलताय आणि मुळात तुम्ही त्यांच्या दोघांमध्ये पडूच नका ना, त्यांचं ते बघून घेतील. मात्र इथे वसू म्हणते, काय ना माननी, तुला पार्थचा त्रास दिसत नाही पण मला त्याचा त्रास दिसतोय. स्पष्ट त्याच्या चेहऱ्यावर दिसतंय की त्याला किती त्रास होतो या सर्व गोष्टीचा. फक्त तुमचे चुकीचे पाडे आम्ही नेहमी वाचून दाखवत नाही ना, म्हणून तुम्ही वाटलेल ते अजिबात बोलू नका इथे. माननी इथे असं देखील म्हणते की उगाच माझ्या पोरांमध्ये तुम्ही अंतर पाडू नका. तेव्हा लगेच वसू इथे म्हणते, अंतर कोणामुळे पडले आणि बोलतेस कुणाला? तेव्हा मात्र पार्थ म्हणतो, अजिबात तुम्ही शांत बसा, अजिबात इथे भांडू नका. असं म्हणून आता इथे पार्थ निघून गेलेला असतो. इथे माननी म्हणते की कुणाचं भलं झालेलं अजिबात ह्यांना बघवत. आता इथे काव्या म्हणते, जाऊ द्या ना आई, नका लक्ष देऊ. आपण दररोज देवापुढे शुभम करोती म्हणतो तेव्हा उगच म्हणत नाही की शत्रुबुद्धी विनाशाय, उगच असं म्हणत नाही आपण. तेव्हा मात्र वसू जोरातच इथे म्हणते, काव्या शांत बस. आता वसूचं बोलणं मध्येच थांबून जीवा इथे वसूकड बघूनच म्हणत असतो, जाऊ दे नाही, दमला असेल, त्याला काम असेल. मी आता लवकरच माझ्या बायकोला म्हणजे माझ्या नंदिनीला घरी घेऊन येईन आणि सर्वांचे तोंड बंद करेन, सर्व काही ठीक होईल. असं म्हणून खरं तो आता इथे निघालेला असतो. माननी देखील त्याला सोडायला गेलेली असते. आता इथे काव्या वसूला म्हणत असते की एक गोष्ट कायम लक्षात ठेवा वसू आत्या, तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी ना जीवा आणि पार्थ वेगळे होणार नाहीत. आता हे ऐकून वसू खरं तोंड वाकडं तिकडं करत असते. आता काव्या इथे म्हणते की नंदिनी ताई तिच्या बहिणीला म्हणजे काव्याला स्वीकारणारच. तुम्ही कितीही प्रयत्न केला ना तरीही दोन भावामधलं आणि दोन बहिणीमधलं प्रेम कधीही पुसू शकणार नाहीत. आणि उद्या तर नंदिनी ताई जीवांना घेऊन लग्नात जाणार आहे. तिथलं माहोल पाहून नाही त्यांच्यात प्रेम परत जागं झालं तर माझं नाव नाही काव्या पार्थ देशमुख. असं म्हणून खरं तर काव्याने चांगलाच फटकारा मारलेला असतो वसूला. आता दुसऱ्या बाजूला इकडे आपली नंदिनी आणि जीवा छान असे तयार होऊन ह्या चित्राच्या लग्नासाठी आलेले असतात. इकडे मात्र जीवाला हे डेकोरेशन हे सर्व काही किंवा लग्नाचं सर्व काही फार आवडलेलं असतं. तो म्हणत असतो किती साधं साधं सरळ आणि सुंदर आहे, अगदी नंदिनी जीवा देशमुख सारखं. आता नंदिनी ऐकल्याबरोबर म्हणते, सर्व काही तुम्हाला माझ्याशी जोडायचं असतं का? इथे जीवा म्हणत असतो की अगं गोष्टच नाही फक्त, अगं तुझी पण सवय लागली मला चकाचक बाई. हे ऐकल्याबरोबर लगेच नंदिनी इकडे तिकडे बघत असते आणि म्हणत असते की काय जीवा तुम्ही कुठे पण सुरू होता, तुम्हाला कळतच नाही कोणी इथं आहे का नाही. लगेच जीवा इथे म्हणतोय की कोण आहे आपलं ऐकायला, ना जरी ऐकलं तरी लोक काय म्हणतील की प्रेम करावं तर जीवा देशमुखसारखं करावं. आता इथे नंदिनी हे सर्व ऐकून खरं तर आकोड होत असते, तिला खरं तर इथे लाज वाटत असते. आता इथे जीवा म्हणत असतो की बस झालं, किती आकोड होशील. तेव्हा तो म्हणतो हा ठीक आहे जाऊ दे, पण इतकं छान डेकोरेशनचा करण्यासाठी कुणाचा हात लागला नेमकं? तेव्हा नंदिनी सांगते की मुलाकडल्या काही मित्रांचा आणि आमच्या आनंद निवासच्या सर्व स्टाफचा, त्यांनी मिळून सर्वांनी हे केलं आहे. जीवा म्हणतो फार सुंदर, किती छान केलं आहे सर्वांनी काम. जीवा इथे म्हणत असतो की असं लग्न पाहितलं ना तर असं वाटतं ते भगवेबाजी लग्नाची काय गरज आहे, म्हणजे मोजके तीस माणसं जे फक्त नवरा नवरीवर प्रेम करणारे, त्यांना छान आशीर्वाद देणारे असे असेल तरी बस होतं. आणि त्यात साधं जेवण छान असं ह्या सर्व गोष्टी असल्या तरी छान आहे असं म्हणून खरं तर ते आता आतमध्ये गेलेले असतात. आता आतमध्ये आल्याबरोबर तिथे आता खरं तर एक गजरावाला आले असतो. आता जीवाच्या हातात एक गुलाबाचं फूल दिलेलं असतो आणि नंदिनीला गजरा माळण्यासाठी दिलेलं असतं. आता गजरा पाहून जीवाला असं वाटतं असतं की नंदिनीच्या केसात त्यांनी तो गजरा माळावा, पण मात्र नंदिनी ते म्हणते की काही नाही गरज, मी माझं मी तो गजरा लावून घेते. आता ती गजरा लावायला जाते, तितक्यातच ते गजरा आता खाली पडलेला असतो. खाली पडता क्षणी खाली खरं जीवा पडून देत नाही, तो कॅच करतो. आता तो म्हणतो सॉरी आ, गजऱ्यालाच माझ्या हातात यायचं होतं, त्याला तरी मी काय करणार. तेव्हा मात्र नंदिनी त्याच्या हातातून हिसकावून घेते आणि स्वतःच गजरा माळते. आणि ती म्हणत असते की आपण काही इथं लग्न लावायला आलंय का, तुम्हाला मला गजरा लावायचा आहे इथे, आपण कोणत्या कामासाठी आलो आणि तुम्ही काय करत बसलात इथं. आता विषय बदलण्यासाठी आता जीवा इथे म्हणतो म्हणजे तो गजऱ्यावाला घेऊन आलतो तो चित्राचा भाऊ वगैरे होता का? तेव्हा लगेच नंदिनी म्हणते नाही, चित्राला भाऊ वगैरे नाही. तेव्हा जीवा इथे म्हणतो काही हरकत नाही, आजपासून म्हणजे आतापासून चित्राचा भाऊ मी. आता जेव्हा कानपिळणीचा विधी येईल ना तेव्हा मात्र मी नवरी मुलाचा मुलीचा भाऊ म्हणून मी नवरदेवाचा कान पिळणार बघ, मीच करणार ते सर्व. आता नंदिनी हे ऐकल्याबरोबर ती म्हणत असते की तुम्ही नवऱ्या मुलाचा कान नाही पिळू शकत. आता जेव्हा प्रश्नात पडला असतो की ही असं का म्हणत आहे, तेव्हा इथे दुसऱ्या बाजूला आता काव्या इकडे कॉफी पिण्यासाठी हॉलमध्ये आलेली असते. आता इकडे समोर बसलेला असतो तो म्हणजे पार्थ. आता पार्थला पाहून ती म्हणत असते की तिला लगेच स्वतःच्या हातातली कॉपी दिसते. कॉपी बघितल्याबरोबर ती म्हणते की माझी कॉपी पिल्यानंतर तो सेंटरला काय चंद्रावर देखील यायला तयार होऊन, असं म्हणून खरं तर तिच्या कपातली अर्धी कॉपी दुसऱ्या कपात ओतते आणि त्याला देण्यासाठी
जाते आणि त्याच्या शेजारी जाऊन बसते
आणि पार्थच्या हातात कॉफीचा कप देते आणि म्हणते की तुम्हाला आवडती अगदी तशीच मी कॉपी केली आहे, कशी झाली ते सांगा. पार्थ म्हणतो की हा छान झाली की.
तुम्ही खोटं बोलताय, जेव्हा तुम्हाला कॉपी आवडते तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर लगेच दिसतं ते.
आता इथे पार्थ म्हणत असतो की चेहऱ्यावरचं दिसण्याचं झालं की चेहरे वाचणं सोडून द्यावा माणसाने, आणि असंही तुम्हाला आय एसचा अभ्यास खूप आहे त्यामुळे तुम्ही सोडून दिला पाहिजे, असं खरं काव्याला तो मुद्दामच बोलत असतो. काव्याला मात्र हे सर्व बोलल्यामुळे इथे वाईट वाटलेलं असतं. काव्या इथे म्हणत असते की मला त्याबद्दलच खरं तर तुमच्याशी बोलायचं आहे. माझं आय एसच्या परीक्षेचं सेंटर डिक्लेअर झाल्यावर आहे, ते मुंबईच्या बाहेर आहे, तुम्ही येतान का मला सोडायला?
येताना तुम्ही असं म्हटल्याबरोबर आता पार्थ तिच्याकडे पाहतच असतो. आता दुसऱ्या बाजूला नंदिनी इथे म्हणत असते की जीवा नाही, तुम्हाला नवऱ्या मुलाचा कान पिळता नाही येणार. जीवा म्हणतो का रे असं का बोलतेस? तेव्हा नंदिनी म्हणते कारण की आपल्याला कन्यादान करायचं आहे. तेव्हा मात्र जीवा म्हणतो काय बोलतेस? तेव्हा लगेच आता इकडे दुसऱ्या बाजूला काव्या इथे म्हणत असते की येताना पार्थ तुम्ही.
आता
तेव्हा मात्र पार्थ इथे काही बोलत नाही. ती आता त्याचं रिॲक्शन बघून खरं तर इथे म्हणत असते, खरंच पार्थ मी सांगू का तुम्हाला, मी थकले आता, मला कंटाळा आला या सर्व गोष्टीचा. तुमच्या मागे फिरून फिरून, सतत हिदडून, सतत तुम्हाला खुश ठेवून, सतत सर्व काही गोष्टी करून, आता हे कपडे वगैरे बदलणं किंवा साडी ह्या सर्व काही गोष्टी करून खरंच मला आता कंटाळा आलाय. मला आता शांत राहायचंय. मला शांत राहून सर्व गोष्टी तुम्हाला सांगायच्यात, सर्व काही गोष्टी तुम्हाला सांगायच्यात. हेच निमित्त आहे आपल्याला. येताना तुम्ही माझ्यासोबत. आता देखील इथे पार्थ खरं तर काहीच बोलत नाही. ती म्हणत असते की काय करू मी नेमकं, मी तुम्हाला वाटत असन मी इथे आले ते फक्त तुम्हाला हरवण्यासाठी किंवा जिंकवण्यासाठी, मी त्यासाठी अजिबात आलेलं नाही. मी फक्त माझ्या पार्थ देशमुखांना मिळवण्यासाठी आले आहे. सर्वांना वाटत असन की आपण विरुद्ध टीममध्ये आहोत, मात्र आपण दोघे एकाच टीमचा भाग आहोत, आपण दोघे एकच आहोत. पार्थ या ना माझ्यासोबत असं म्हणून खरं ती आता इथे रडत असते. या ना माझ्यासोबत, आता मला सर्व काही संपवायचं आहे, मला सर्व काही मनातलं तुम्हाला सांगायचं आहे. हे जे एक चांगलं निमित्त आहे. येताना पार्थ माझ्यासोबत. मात्र पार्थ हे सर्व तिचं बोलणं शांतपणे ऐकून घेत असतो. आता दुसऱ्या बाजूला इकडे नंदिनी खरं तर जीवाची माफी मागत असते. सॉरी जीवा, मी तुम्हाला सांगितलं नाही, मी सांगणारच होते पण मला वाटलं तुम्ही येतात का नाही म्हणून मी डायरेक्टच इथं तुम्हाला सांगितलं. तुम्हाला आधी कल्पना द्यायला हवी होती मी. सॉरी खरं जीवा, सॉरी. मात्र जीवा हे सर्व ऐकल्यावर म्हणतो असं काय करते वेडाबाई, कशाला सॉरी वगैरे म्हणती, आणि तू काय काही वाईट केलं नाहीस, मी तयार आहे. आणि का नाही आवडणार मला, माझ्या बायकोनी जे काही निर्णय घेतला आहे त्यात मी असतोच ना. तुझ्या सुखासाठी मी काही पण करायला तयार आहे बघ, अजिबात गिल्ट वाटून देऊ नको, काही हरकत नाही, मी कन्यादान करायला तयार आहे ग. ते जरा अचानक ऐकलं ना त्यामुळे जरा मला धक्का बसला, बाकी काही नाही, मी का तयार आहे, अजिबात तू टेन्शन घेऊ नकोस बघ. आता इथे नंदिनी म्हणते मला खात्री होती तुम्ही तयार व्हाल नाही व्हाल, कारण की कन्यादान ही खूप मोठी गोष्ट आहे ना. आता जीवा इथे म्हणतो तुला सांगू का नंदिनी, माझं एक स्वप्न होतं, मी विचार केला होता की आपली छान अशी दोघांची मुलगी असेल आणि तिचं कन्यादान आपण दोघांनी करायचं. तेव्हा मात्र नंदिनी इकडे लाजत असते. आता तो म्हणत असतो जाऊ दे, मला नव्हतं वाटलं माझं स्वप्न इतक्या लवकर पूर्ण होईल म्हणून, चालेल करूया आपण कन्यादान, निदान यासाठी तरी तू माझ्या बाजूला बसशील. नंदिनी ते मान हलवतच म्हणते हो. तेव्हा जीवा म्हणतो चला मग चित्रा मॅडमला भेटूया असं म्हणून ते दोघे निघून जातात. आता दुसऱ्या बाजूला काव्याने विचारलं असतं पार्थला, तेव्हा तो आता इथे म्हणत असतो नाही नाही म्हटल्याबरोबर खरं तर तो तिथून उठलेला असतो.
इकडे
काव्या मात्र त्याच्याच मागे आलेली असते. ती म्हणत असते की म्हणजे नाही का, असं का म्हणतात आणि का नाही देणार तुम्ही? तेव्हा इथे पार्थ म्हणतो की तुम्हाला काय करायचं आहे माझं, तनिषाला घेऊन जा की तुमच्यासोबत, त्या अशावी तुम्हाला बरेच दिवस झालं भेटल्याच नाही. तेव्हा इथे काव्या म्हणत असते की तिचे पा काय कमी नखरे आहेत का, अभ्यास नको, हे नको, हा पण जाऊ द्या, तिचा काय विषय इथं, तुम्ही का नाही येणार माझ्यासोबत हे मला पहिलं सांगा. तेव्हा इथे पार्थ म्हणतो नाही मी नाही येऊ शकत, कारण की मला इथे ऑफिसला सुट्टी नाही भेटणार, मला काम आहे भरपूर, असं म्हणून थोडं खरं तर तो आता इथे किचनमध्ये गेलेला असतो. त्याच्या मागेच काव्या देखील गेलेली असते. इथे काव्या म्हणत असते की असं काय करताय पार्थ, का असं करताय तुम्ही, तुम्ही तिथले बॉस आहात आणि तुम्हाला सुट्टी नाही का भेटणार, असं काय म्हणताय तुम्ही. तेव्हा लगेच पार्थ म्हणतो मी तिथला बॉस नाही, विक्रम देशमुख आहे तिथले बॉस. तेव्हा काव्या म्हणते ते तुमचे वडीलच आहेत हे लक्षात आहे ना, आणि ते तुम्हाला सुट्टीसाठी नाही म्हणतील. तेव्हा पार्थ म्हणतो काव्या प्लीज मी तुम्हाला होकार नाही देऊ शकत. काव्या म्हणते का बरं, असं का तुम्ही होकार नाही देऊ शकत मला. पार्थ इथे काही बोलत नाही. तेव्हा काव्या म्हणते भीती वाटते पुन्हा माझ्या प्रेमात पडाल म्हणून. आजच्या पुरतं एवढंच. अशा डेली मालिकेच्या अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि पुढील भाग पाहायला देखील अजिबातच विसरू नका. आता पुढील भागात आपण पाहत असतो की ते काव्या जेवलेले नसते, पार्थ तिच्यासाठी ताट वगैरे घेऊन आलेला असतो. तिला म्हणत असतो का नखरे लावले तुम्ही, का जेवत नाही. तेव्हा काव्या म्हणते मला अजिबात वेळ नाही जेवणासाठी आणि मला जेवायचं देखील नाही. तेव्हा मात्र हा आपला पार्थ आता स्वतःच्या हाताने तिला खाऊ घालत असतो. तिला खाऊ तर घालत असतो मात्र तिच्या चेहऱ्याकडे अजिबातच पाहत नसतो, कारण की इगो असतो ना. काव्या मात्र त्याच्याकडे पाहतच राहते. आता दुसऱ्या बाजूला धमाकेदार एंट्री अशी होत असते आपल्या नंदिनीची आणि जीवाची. आता इथे नंदिनीचा खरं तर इथे पाय घसरतो आणि जीवानी अलगद तिला आता मिठीत घेतलेलं असतं. आता ते दोघं एकमेकाकडे पाहतच असतात. आता पुढील भाग खरंच खूप मस्त असा होणार आहे, त्यामुळे पाहायला अजिबातच विसरू नका.